हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? आज आपण बनवणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध असा झणझणीत आणि चमचमीत असा रस्सा वडा. यामध्ये बटाट्याचा वडा असतो आणि त्याला बेसनचं कव्हर असतं आणि सोबत मटकीचा झणझणीत असा लाल रंगाचा तर्रीदार रस्सा असतो. तर त्यासाठी मी अगोदर रस्सा बनवण्याची तयारी करून घेणार आहे. मी त्यासाठी इथे अर्धा किलो एवढी मटकी बाजारातूनच मोड आलेली विकत आणली आहे आणि खूपच अचानक हे सगळं खावं वाटलं, त्यामुळे मग पटकन जाऊन बाजारातूनच ही मटकी विकत आणली. आणि हे बघा, इथे मी तेल घेऊन जिरे आणि मोहरी व्यवस्थित फ्राय करून घेतले. त्यानंतर टोमॅटो ॲड केले आणि नंतर 1 चमचा एवढी अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली. हे सगळं व्यवस्थित परतवून घेतलं आणि अद्रक लसूणचा कच्चा वास निघून जाईपर्यंत छान परतून घेतलं. त्यानंतर अगदी थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर मी इथे ॲड केली. नंतर काश्मीरी रेड मिरची पावडर ही 2.5 मोठे चमचे एवढे ॲड केली. नंतर 1 चमचा एवढी मी हळद पावडर ॲड केली आणि व्यवस्थित परतवून घेतलं. हे बघा, कुकिंग असं आपण जेव्हा स्टेनलेस स्टीलच्या भांड्यामध्ये करत असतो ना, तेव्हा मसाला खाली असा लागू नये, जळू नये म्हणून खूप काळजी घ्यावी लागते. हे सगळं परतत असताना त्यामुळे मी अगदी थोडंसं पाणी ॲड करून पुन्हा परतवून घेतलं. त्यानंतर मी हा होममेड गरम मसाला फक्त अर्धा चमचा एवढा ॲड केला आणि छान परतवून घेतलं. नंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली मटकी मी इथे ॲड करत आहे आणि मटकी यामध्ये टाकून व्यवस्थित तिला आपण परतवून घेणार आहोत. हे सगळे मसाले मटकीमध्ये छान मिक्स होतील असं त्याला मस्त परतायचं आहे आणि हळूहळू परतायचं आहे. हे बघा, प्रश्न जेव्हा कुकिंगचा असतो ना, तेव्हा प्लीज तिथे असं काही स्त्री पुरुष समानता वगैरे किंवा मी माझ्या नवऱ्या एवढंच कमवते, मी माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त कमवते, मग मी का कुकिंग करू, मग तो जसा बसून खाऊ शकतो तसे मी का नाही खाऊ शकत, हे असले प्रश्न जेव्हा निर्माण होतात ना, तेव्हा त्या गोष्टीला काहीही अर्थ उरत नाही. फक्त कुकिंग करत असताना लक्षात ठेवायचं, मी कुणाची तरी आई आहे, मी माझ्या नवऱ्याची बायको आहे आणि ह्या सर्वांचं म्हणजे माझ्या कुटुंबाचं आरोग्य माझ्या हातात आहे. बस एवढाच विचार करून कुकिंग करायचं. बघा, आता ह्या मटकीमध्ये मी इथे कोथिंबीर ॲड केली खूप सारी आणि त्यानंतर कुठल्याही ब्रँडचा मिसळ मसाला यामध्ये ॲड करायचा.
मग अगदी कुठल्याही ब्रँडचा चालेल. मी इथे 2 चमचे एवढा मिसळ मसाला ॲड करून व्यवस्थित परतून घेतलं आणि बघा किती छान मटकी परतली गेली आणि खूप निवांत परतायची आहे, म्हणजे मटकीचा सुद्धा तो कच्चा जो वास असतो तो निघून जायला हवा. मटकी छान परतली की मग मी त्यामध्ये असं भरपूर असं उकळतं पाणी ॲड केलं. तुम्हाला जशी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी हवी त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. नंतर मी त्याला छान झाकण ठेवून निवांत शिजू दिलं. थोडं अर्धवट शिजलं आणि मग नंतर मला OPDमध्ये जावं लागलं आणि OPDमध्ये जाऊन पेशंट्स बघून मी घरी परतल्यानंतर पुन्हा मटकी जी अर्धी कुक झालेली होती ती मी पुन्हा कुक होण्यासाठी ठेवली आणि त्यानंतर मग मी तयारीला लागले वडे बनवण्यासाठी. त्यासाठी आता मी बनवणार आहे बटाटा वड्यासाठी मस्त असं एक स्टफिंग, बटाट्याचं स्टफिंग. मटकीमध्ये मीठ आणि पाणी मी व्यवस्थित ॲडजस्ट केलं, टेस्ट करून बघितलं आणि मटकीचा रस्सा हा एकदम मस्त बनलेला होता. आता वडा बनवण्यासाठी मी इथे घेतले होते 4 मोठे मोठे बटाटे, जे मी अगोदरच बॉईल करून आणि सोलून ठेवले होते. आणि त्यासाठी मी आता मिरची बारीक करून घेणार आहे. हिरवी मिरची एक 9-10 मिरच्या मी अशा बारीक करून घेतल्या आणि मटकी छान शिजली की नाही हे पुन्हा चेक करून घेतलं आणि मटकी मात्र मस्त शिजलेली होती आणि मऊ शिजलेली होती. हे बघा, मलाही कुकिंगचा बरेचदा खूप कंटाळा येतो, वैतागल्यासारखं होतं OPDमधून येणं आणि मग नंतर सगळं कुकिंग वगैरे करणं. मग त्या दिवशी मात्र मी स्वतःवर अन्याय होऊ देत नाही. मी मस्त जाहीर करून टाकते की आज आपली भट्टी बंद. <laughs> आणि बघा आता मी इथे वड्यासाठी जे बॅटर आपल्याला हवं आहे ते तयार करून घेत आहे. त्यासाठी मी इथे घेतले आहे 2 कप एवढं बेसन, त्यामध्ये मी हळद ॲड केली, मीठ ॲड केलं आणि हा ओवा असा क्रश करून ॲड केला. नंतर खूप सारी मस्त बारीक कापलेली कोथिंबीर मी त्यामध्ये ॲड केली आणि मस्त सगळं हे करून घेतलं, मिक्स मिक्स मिक्स. त्यानंतर मी यामध्ये ॲड केलं एक फक्त अर्धा चमचा एवढं होममेड लाल मिरची पावडर आणि ते पुन्हा करून घेतलं मिक्स. आणि नंतर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करत गेले आणि छान आपल्याला जी ह्या बॅटरची रनी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे ते बॅटर तयार करून घेतलं. पुन्हा पुन्हा पाणी ॲड केलं आणि हे बघा अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, जेणेकरून त्या आपल्या वड्याला मस्त हे पीठ चिकटलं गेलं पाहिजे आणि वडा छान तयार झाला पाहिजे. ना अति पातळ ना अति घट्ट असं आपल्याला हे बॅटर हवं आहे. नंतर मग मी गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये तेल घेतलं आणि जिरे आणि मोहरी मस्त तडतडू दिलं आणि त्यामध्ये मग कढीपत्ता ॲड केला. नंतर त्यामध्ये मी 1 चमचा एवढी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि ती छान फ्राय करून घेतली. अगोदर मी मटकीच्या रस्स्यामध्येही 1 चमचा एवढी अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली होती, त्यामुळे इथेही फक्त 1 चमचा एवढीच पेस्ट मी टाकली. आणि नंतर मी 2 चमचे एवढं हिरवी मिरची जी बारीक करून घेतली होती ती ॲड केली आणि छान परतून घेतलं. एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि त्यामध्ये मग नंतर मी हे आपण जे बॉईल करून घेतलेले बटाटे आहेत ते असे हातानेच मॅश करून घेतलेत आणि त्यानंतर ते ह्या आपण तयार केलेल्या मसाल्यामध्ये मस्त परतून घेतले आणि हे सर्व जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची त्यामध्ये छान मिक्स होईल असं व्यवस्थित परतून घेतलं. आणि मग त्यामध्ये मी हळद पावडर, बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आणि मीठ ॲड केलं आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून छान परतून घेतलं. आणि हे बघा, हे आता छान आपलं हे स्टफिंग रेडी होत आहे. काही काही बटाट्याचे जे तुकडे होते ते मोठे होते, तर त्याला असं छान आपण चमच्याने दाबून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आणि बघा, जसं की मी अगोदर म्हटले की कुकिंगच्या बाबत असा काही प्रश्न मी कसं करू, मी का करू कुकिंग, असा काही प्रश्नामध्ये येऊ देऊ नका. तर आपल्याकडे बघा आता समाजात एवढी सुधारणा झाली आहे की पुरुषसुद्धा आता इतके पटकन समजून घेतात ना. बघा, कधी चेहरा पडला असेल, कधी जर थकल्यासारखं झालं असेल तर आपल्या घरातील पुरुष मंडळीच पटकन बोलतात की असू दे, आपण बाहेरून आणू, तू आराम कर, आपण बाहेरून पार्सल घेऊन येऊ. आणि अशा प्रकारे परस्पर सामंजस्य खरंच खूप जास्त प्रमाणात वाढत आहे असं सगळीकडे चित्र आहे. तर बघा, इथे आपलं बटाट्याचं स्टफिंग रेडी आहे. आणि हो, स्वतःला हायड्रेटेड ठेवायला अजिबात विसरू नका. आता बघा, मी इथे बटाटा वडा बनवून घेत आहे. मी इथे गोल आकाराचा वडा बनवत आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जो रस्सा वडा मिळतो ना, तर त्यामध्ये वडा एवढा मोठा असतो की मी जेवढा वडा बनवला आहे ना, ते 2 किंवा 3 वडे एका वड्यांपासून एकच वडा बनलेला असतो. मोठा असा तिथे वडा मिळतो आणि तो झणझणीत असा लाल तर्रीदार रस्सा.
हे बघा, मी जरा मध्यम आकाराचे वडे बनवून घेतले आहेत आणि मस्त गोल गोल वडे आता रेडी आहेत. वड्यांना इतका छान अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचा वास आहे ना, इतकं छान वाटलं. दुपार झाली होती आणि जवळजवळ 3-3:30 वाजले होते. मीही सकाळी फक्त ड्रायफ्रूट्स खाल्लेले होते आणि एक कप चहा घेतलेला होता. मलासुद्धा जोरात भूक लागलेली होती आणि ह्यांनी नाश्ता केला होता सकाळी, पण माझं आपलं कुकिंग करता करता व्हिडिओ शूटिंग चालू असतं, त्यामुळे ते बिचारे समजून घेता आणि <laughs> भूक कंट्रोल करून मस्त निवांत TV बघत बसले होते. आणि बघा, आता मी इथे एअर फ्रायरमध्ये आपले हे वडे लावत आहे. वड्यांना असं बेसनचं कव्हर लावून मस्तपैकी मी एअर फ्रायरमध्ये लावून देत आहे. आणि बघा, आता मी बिना तेलाचे, म्हणजे अगदी मी ब्रशने इथे तेल लावणार आहे वड्यांना, म्हणजे कुठेही मी इथे डीप फ्राईंग करणार नाही आहे. तर एअर फ्रायर नसेल तरी आपण पॅनवर शॅलो फ्राय हे वडे करू शकतो. फक्त मी वड्यांना जो गोल आकार दिला आहे त्या जागी तुम्ही वडे थोडेसे दाबून चपटे बनवायचे आहेत. आता इथे मी एअर फ्रायरला वडे लावलेत 190 डिग्री सेल्सिअसला 20 मिनिटसाठी आणि मधूनच मी चेक करणार आहे आणि वडे पलटवून ते पुन्हा उरलेल्या वेळेसाठी लावून देणार आहे. हे बघा, वड्यांना मी आता ब्रशने तेल लावून घेतलं आहे आणि वडे पुन्हा होऊ दिले आणि नंतर पलटवून पुन्हा एअर फ्रायरला लावून दिले. आता बिना तेलाचे आणि न तळता आता वडा बघा किती छान क्रिस्पी होणार आहे. आणि बघा, इथे आपला मटकीचा रस्सा मस्त रेडी आहे आणि हे रेडी आहेत आपले एअर फ्रायरमधील वडे. आता मी यांच्यासाठी प्लेट तयार करणार आहे. हे बघा, मी इथे 3 वडे ठेवले आहेत. हे मध्यम आकाराचे वडे आहेत. 3 वडे, त्यावर मी आता मस्त असा मटकीचा रस्सा ओतणार आहे. तरी मात्र तेवढी बाहेरच्या प्रमाणे माझ्या भाजीला कधीच येत नाही, कारण इथे सगळं ऑइल कंट्रोल करून कुकिंग केलेलं असतं, त्यामुळे तेवढी तरी दिसत नाही. तर बघा किती छान हा, पण टेस्ट मात्र एक नंबर जमली होती बरं. आणि हे बघा, त्यावर मी आता फरसाण टाकलं आणि हा बारीक कापलेला कांदा. यांना प्लेट दिली, यांचंही खाऊन झालं आणि मग मात्र मी अशी निवांत खायला बसले. मला गडबडीत खाणं अजिबात जमत नाही. मस्त निवांत बसून स्वतःचं बोल तयार केलं आणि छान महाराष्ट्राची हास्य जत्रा बघत बघत मस्तपैकी माझा रस्सा वडा एन्जॉय केला.
आणि जसं की मी अगोदर बोलली होते तसं आता वातावरण एकदम छान बदलत आहे. परस्पर सामंजस्याने राहिलं की मस्त खेळीमेळीचं वातावरण घरात राहतं आणि परंपरा बदलवणारे आपणच आहोत आणि आपण आपल्यापासूनच ती सुरुवात करावी असं मला वाटतं. आता बघा, हे बेसनचं बॅटर थोडं उरलं होतं, तर त्यापासून मी दुसऱ्या दिवशी असे ब्राऊन ब्रेड्सपासून असे पकोडे तयार केले आणि मस्त त्याला पॅनवर शॅलो फ्राय केलं. सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. छान छान खा, व्यायाम करा, आनंदी आणि समाधानी राहा. Thank you so much. Bye bye.